ए, उठ. सकाळी सकाळी सुजयने अनघाच्या अंगावरून पांघरूण जोरात ओढून घेतले. ती अजूनही झोपेतच होती, त्यामुळे अचानक आलेल्या थंड वाऱ्याने ती दचकली. तिच्या डोळ्यांत भीती स्पष्ट दिसत होती. ती घाईघाईने उठली आणि तिच्या पुढ्यात सुजयला पाहिले. त्याचा चेहरा कोरडा आणि निर्विकार होता, पण डोळ्यांत एक प्रकारचा संताप लपलेला होता. "झोपायचं नंतर, आधी स्वयंपाकघरात जा. सून आहेस तू या घरची, मेहमान नाही." तो कठोर आवाजात म्हणाला. अनघाला गलबलून आलं. तिचा आवाजही फुटला नाही. तिचं लग्न झाल्याचा अवघा आठवडाच झाला होता, पण अजूनही तिला सासरचं घर परकंच वाटत होतं. हे लग्न तिच्या इच्छेविरुद्ध लावून दिलं गेलं होतं आणि सध्या तिच्या जगण्याचा प्रत्येक क्षण तिला निर्णयाचा फटका देत होता. तिचे वडील माधवराव गावातील मोठे जमीनदार होते. पण काही वर्षांतच त्यांचं वैभव कमी होऊ लागलं. कर्जाचा डोंगर वाढू लागला आणि त्यातून सुटका करण्यासाठी त्यांनी एकच मार्ग निवडला, अनघाचं लग्न सुजयसोबत करून आपली शेती वाचवण्याचा. सुजय धीरगंभीर स्वभावाचा, पण त्याच्या वडिलांचा व्यवसाय टिकवण्यासाठी धडपडणारा तरुण होता. त्याने हे लग्न नाईलाजाने मान्य केलं होतं. पण अनघावर त्याचा राग अजूनही ओसरला नव्हता. तिला समजत नव्हतं की राग नेमका कशासाठी होता, तिच्या वडिलांमुळे की या जबरदस्तीच्या नात्यामुळे? ती दबकूनच स्वयंपाकघराकडे वळली, जिथे तिच्या सासूबाई देवकीबाई आधीच स्वयंपाक करत होत्या. अनघाने हळूच मदतीसाठी हात पुढे केला. "झालं गं, तुझ्या आईने कधी तुला असली कामं करू दिली नाहीत का? " देवकीबाईंनी खोचक शब्द टाकले. अनघाने काहीही न बोलता तिचं लक्ष ताट वाढण्याकडे दिले. तिच्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. हे सगळं मी किती दिवस सहन करायचं? तिने जेवण वाढलं, पण सुजयने ताटाला हातही लावला नाही. तो फक्त तिला पाहून म्हणाला, "हे असंच चालणार असेल तर काही दिवसांतच तुला तुझ्या माहेरी पाठवावं लागेल. त्यानंतर तू परत आलीस तर तुझं हे ऐशोआरामाचं जगणं उरणार नाही, लक्षात ठेव." अनघाने त्याच्या शब्दांमागचा अर्थ जाणून घेतला. काहीतरी मोठं घडणार होतं आणि त्या संकटाच्या छायेत ती अडकत चालली होती. अनघाने सुजयच्या त्या शब्दांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला. त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच कठोरता होती. जणू काही तो तिच्यावर फक्त राग काढत नव्हता, तर तिला एका मोठ्या वादळासाठी तयार करत होता. रात्री जेवण झाल्यावर तिला झोप लागत नव्हती. ती अंथरुणावर पडली खरी, पण मन मात्र भूतकाळात अडकलेलं. आपलं आयुष्य असं अचानक बदलून टाकलं गेलंय आणि मला अजूनही हे पचवता येत नाहीये. बाबा, हे लग्न मला मान्य नाही, अनघाने ठाम स्वरात सांगितलं होतं. अनघा, समजून घे. आपल्या शेतीवर कर्ज आहे. हा प्रस्ताव आपल्यासाठी वरदान आहे, माधवरावांनी समजावण्याचा प्रयत्न केला होता. पण मला त्या मुलाशी लग्न करायचं नाही. त्याला मी आवडत नाही. त्याला आवडो अथवा न आवडो, पण त्याचं घर तुला सुरक्षित ठेवेल. माझ्यावर विश्वास ठेव. अनघा निराशेने खुर्चीत कोसळली. तिने हे लग्न नाकारण्याचा खूप प्रयत्न केला, पण अखेरीस तिला शरण जावं लागलं. हे लग्न प्रेमासाठी नव्हतं, तर गरजेसाठी होतं. ती रात्री विचार करत असताना सुजय खोलीत आला. त्याने काहीही न बोलता कपाट उघडलं आणि काही कागदपत्रं काढली. अनघा भिंतीच्या दिशेने वळून डोळे मिटले, जणू ती झोपली आहे असं भासवायला. तू खूप चांगलं नाटक करतेस, सुजय शांतपणे म्हणाला. अनघाच्या पोटात भीतीची गाठ पडली. हा कसा व्यक्ती आहे की तो सतत माझ्यावर उपहासाने बोलतो? तुला माहितेय का तुझ्या वडिलांनी या लग्नासाठी काय केलं? अनघाने हळूच त्याच्याकडे पाहिलं. त्यांनी आपल्या शेतीच्या अर्ध्या जमिनीचा मालकी हक्क माझ्या नावावर दिले. अनघाला धक्का बसला. तिने लगेच उठून बसत त्याच्याकडे पाहिलं. काय? हो, आणि अजून काही दिवसांत उरलेली अर्धी जमीनही माझ्या नावावर होईल, सुजय तिच्या प्रतिक्रियेचा अंदाज घेत म्हणाला. माझ्या बाबांनी असं का केलं? तिचा आवाज थरथरत होता. कारण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. अनघाच्या डोळ्यांत अश्रू दाटले. तिला स्वतःच्या लग्नाचं खरं कारण आज कळत होतं. हे फक्त माझ्या आयुष्याचा सौदा होता. सकाळी अनघा स्वयंपाकघरात गेली, तेव्हा तिच्या सासूबाई देवकीबाई तिला निरखून पाहत होत्या. काहीतरी घडलंय का? नाही, काही नाही. सुजय काही बोलला का तुला? अनघा स्तब्ध उभी राहिली. ती काय सांगणार की तिच्या वडिलांनी तिला फक्त एका व्यवहाराचा भाग बनवलं. माझ्या मुलाशी सतत भांडायला जाऊ नकोस, देवकीबाईंनी थंडपणे सांगितले. त्याच्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत. पण माझ्या बाबांनी, अनघाने बोलायला सुरुवात केली, त्यांनी योग्य तेच केलं. अनघाला काहीच समजेनासं झालं. सगळेच का हे लग्न योग्य ठरवत आहेत? मग मला का वाटत आहे की मी एका अंधाऱ्या गुहेत अडकलेय? संध्याकाळी सुजय परत आला, तेव्हा तो तणावाखाली दिसत होता. तो सरळ खोलीत गेला आणि कपाटात काहीतरी शोधू लागला. अनघा त्याच्या मागे होती. सुजय, मला खरं सांगशील का? कशाबद्दल? तू नक्की काय ठरवलंय? आणि माझ्या बाबांनी खरंच सगळी जमीन तुला दिलीये का?
सुजय काही क्षण शांत राहिला. मग तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला, "हो. अजून काही दिवसांत ती शेती फक्त माझी असेल. त्यानंतर तुला हे घर सोडावं लागेल." अनघाचा श्वास अडकला. "म्हणजे? "म्हणजे लग्न ही फक्त एक सोय होती. आता ती गरज संपली की तू या घरात राहू शकणार नाहीस. अनघाने सुजयला आश्चर्यपणे पाहिलं. "तू हे आधीच ठरवलं होतं का? " सुजयने तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि बाहेर निघून गेला. अनघा कोसळली. माझं हे लग्न खरंच एका मोठ्या कटाचा भाग होता का? आणि आता माझं पुढे काय होणार? अनघा अजूनही सुजयच्या त्या शब्दांनी हादरलेली होती. लग्न ही फक्त एक सोय होती. आता ती गरज संपली की तू या घरात राहू शकणार नाहीस. तिला विश्वास बसत नव्हता. हे खरंच घडतंय का? सुजय इतका निर्दयी असू शकतो का? आणि बाबा? त्यांनी हे का केलं? रात्रभर तिच्या डोळ्याला डोळा लागला नाही. तिने मनात शंभरदा विचार केला की सकाळी उठल्यावर आईला फोन करावा. पण तिच्या आत कुठेतरी भीती होती. जर हे खरंच असलं तर मी कुठे जाईन? अनघा स्वयंपाकघरात आली तेव्हा सासूबाई देवकीबाई ताट वाढत होत्या. सुजय शांतपणे जेवत होता, जणू काही घडलंच नाही. "अनघा, लवकर तुझा नाश्ता करून घे," देवकीबाईंनी नेहमीसारख्या शांत आवाजात सांगितलं. अनघाने सुजयकडे पाहिले. तो तिच्या दिशेने दुर्लक्ष करत ताटाकडे बघत होता. तिचा संताप अनावर झाला. "मला तुझ्याशी बोलायचंय," ती थेट त्याच्याजवळ जाऊन म्हणाली. "आत्ता नाही," तो कोरड्या आवाजात म्हणाला. "सुजय, मला समजावून सांग. मी यात अडकलीये. हे सगळं काय सुरू आहे? " देवकीबाई तिथून उठून गेल्या. सुजयने काही क्षण प्रतिक्रिया दिली नाही. मग हळूच तिच्याकडे पाहत तो म्हणाला, "तुला फार काही विचारायचं नाही. आणि हे घर तुला किती दिवस पाहायचंय तेही तुला कळेलच लवकर." अनघाला भीतीची जाणीव होऊ लागली. माझ्या आयुष्याचा निर्णय माझ्या हातातच नाहीये. ती पटकन बाहेर पडली आणि शेताच्या दिशेने चालू लागली. आईला फोन लावायचा तिने निश्चय केला. पण फोन उचलला गेला नाही. आईने फोन का घेतला नाही? बाबा कुठे आहेत? तिला काहीच समजेनासे झाले. संध्याकाळी एक नवीन वळण आले. संध्याकाळी गावातील दोघेजण सुजयला भेटायला आले. त्यांनी मोठ्या आवाजात बोलायला सुरुवात केली. "सुजय भाऊ, हे काय ऐकतोय? माधवरावांनी अजून काही जमीन तुझ्या नावावर केली नाहीये? "हो, पण होईल लवकरच," सुजय कळकळीने उत्तर दिलं. "त्यांनी जर काहीतरी वेगळंच ठरवलं तर काय? " सुजय काही क्षण गप्प राहिला. मग तो म्हणाला, "तसं होणार नाही." अनघा दाराआडून हे सगळं ऐकत होती. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. बाबांनी खरंच सगळी जमीन याला दिलीये का? की अजून काहीतरी बाकी आहे? आणि सुजय एवढा घाई का करतोय?
अनघा अंथरुणावर पडली, पण तिला झोप काही लागत नव्हती. ती गोंधळलेली होती. सुजयने सांगितलेलं सत्य अजूनही तिला पचत नव्हतं. तेवढ्यात तिला बाहेर कोणाच्यातरी पावलांचा आवाज आला. ती सावध झाली. खोलीच्या खिडकीतून तिला बाहेर पाहिलं. सुजय अंगणात कुणाशीतरी बोलत होता. "हे काम पूर्ण झालं पाहिजे," सुजय म्हणत होता. "निश्चिंत राहा," समोरच्या व्यक्तीने उत्तर दिले. हे कोण होते आणि हे काम म्हणजे नक्की काय? अनघानं ठरवलं, तिला काहीतरी करायलाच लागेल. दुसऱ्या दिवशी ती लवकर उठून गावात गेली. तिने सरळ वकील शेखरराव यांना भेटायचं ठरवलं. "शेखरकाका, मला माझ्या बाबांच्या जमिनीची कागदपत्रे तपासायची आहेत." ती थेट मुद्द्यावर आली. शेखररावांनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. "तू अचानक हे का विचारतेस?" "माझ्या बाबांनी काहीतरी लपवलंय." शेखरराव काहीतरी विचार करत होते. मग त्यांनी एक फाईलीचा गठ्ठा काढला. "ही आहेत तुझ्या वडिलांच्या मालमत्तेची कागदपत्रं." अनघाने घाईघाईने कागद चाळायला सुरुवात केली आणि तेव्हा तिच्या हातातून एक कागद गळून पडले. एक करारनामा होता, ज्यावर सुजय आणि तिच्या वडिलांच्या सह्या होत्या. त्यात लिहिलं होतं, अनघा सुजयसोबत लग्न करताच तिच्या नावावर असलेली मालमत्ता तिला मिळवण्याचा हक्क संपेल आणि ती सुजयच्या नावावर होईल. अनघाला चक्कर येईल असं वाटलं. म्हणजे माझ्या नावावर जमीन आहे आणि मला अजूनही ती माहिती नाही? अनघाने कसाबसा स्वतःला सावरलं आणि फायली पुन्हा वकीलकाकांकडे ठेवल्या. तिला सुजयचा डाव लक्षात आला होता, पण आता तिला अजून काहीतरी सापडवायचं होतं. बाबांनी हे सगळं का केलं? आणि सुजय मला घराबाहेर का काढू इच्छितो? ती घाईघाईने घरी परतली, पण घरात काहीतरी वेगळंच वातावरण होतं. देवकीबाई चिंतेत बसलेल्या होत्या. "काय झालं?" अनघाने विचारलं. "सुजय दुपारपासून कुठे दिसत नाहीये." अनघाच्या हृदयाचा ठोका चुकला. तो कुठे गेला? आणि तो काय करतोय? तेवढ्यात घराच्या दारावर कुणीतरी धडधडलं. अनघा धावत दार उघडायला गेली आणि समोर असलेली व्यक्ती पाहून ती स्तब्ध झाली. अनघाने धडधडत्या हृदयाने दार उघडलं. समोर हरिश्चंद्रकाका उभे होते. गावातील जुने जमीनदार आणि तिच्या वडिलांचे जवळचे मित्र. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच घाई दिसत होती. "अनघा, सुजय कुठे आहे?" त्यांनी तिला विचारलं. "मला माहीत नाही. सकाळपासून तो घरी आला नाही." हरिश्चंद्रकाकांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, "काहीतरी मोठं घडणार आहे. तुला ताबडतोब तुझ्या वडिलांना भेटायला जायला हवं." अनघाने क्षणभर विचार केला. बाबा मला सत्य सांगत नव्हते. सुजयही काहीतरी लपवून होता. आणि आता काका अचानक म्हणतायत की काहीतरी घडणार आहे.
"काका, मला सगळं नीट सांगाल का? " ती थोड्याशा भीतीने म्हणाली. हरिश्चंद्रकाका थोडे मागे सरकले. "ही वेळ बोलण्याची नाही, कृती करण्याची आहे. जर तुझ्या वडिलांना भेटायचं असेल तर आत्ताच्या आत्ता निघावं लागेल." अनघाने मागे वळून पाहिलं. सासूबाई देवकीबाई घाबरलेल्या दिसत होत्या. "मुली, या घराच्या भिंतीत काही रहस्य दडलेले आहे. पण तुला ते बाहेर शोधावं लागेल," त्या म्हणाल्या. अनघाला अजून गोंधळल्यासारखं झालं. पण तिने निर्णय घेतला, मला सत्य जाणून घ्यायलाच हवं. अनघा हरिश्चंद्रकाकांसोबत बाहेर पडली. गावाबाहेरच्या एका जुन्या वाड्याकडे ते जात होते. "काका, आपण इथे का आलो आहोत? तुझ्या वडिलांनी काही महत्त्वाचे कागद इथे ठेवले आहेत. जर तुला तुझ्या हक्कांबद्दल काही समजवायचं असेल तर ते पाहावे लागतील." अनघा काहीशी घाबरली, पण आत गेली. एका लाकडी कपाटात कागदांची एक जुनी बॅग होती. हरिश्चंद्रकाकांनी ती उघडली. त्यात काही गुंतागुंतीची जमिनीची खरेदी-विक्रीची कागदपत्रे होती. त्यात एक नाव वारंवार दिसत होतं, सुजयच्या वडिलांचं. अनघाने एका कागदावर नजर फिरवली आणि तिच्या हातातून तो कागद निसटला. त्या कागदपत्रावर लिहिलं होतं की अनघाच्या वडिलांनी ही जमीन एका अटीवर सुजयच्या वडिलांना दिली होती. जर अनघाचं लग्न सुजयसोबत झालं तरच ती जमीन कायमस्वरूपी सुजयच्या कुटुंबाच्या नावावर होईल. अनघाच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे माझ्या लग्नामागे हे खरे कारण होतं. मी फक्त एक सौदेबाजी होती. तिच्या डोक्यात विचारांचा कल्लोळ सुरू होता. सुजयला हे माहीत होतं का, की तो फक्त त्याच्या वडिलांचा आदेश पाळत होता? अनघा गावात परतली, पण सुजय अजूनही घरी परतला नव्हता. सासूबाईदेखील चिंतेत होत्या. तेवढ्यात एक गावकरी धावत आले. "सुनबाई, तुमचा नवरा गावच्या जुन्या चावडीवर दिसला. काहीतरी महत्त्वाचं बोलतोय." अनघा आणि हरिश्चंद्रकाका तिथे पोहोचले. चावडीवर सुजय आणि काही लोक बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी चिंता दिसत होती. "ही जमीन फक्त माझी आहे," सुजय जोरात म्हणाला. "तसं नाही रे सुजय. तुझ्या वडिलांनी हे करारपत्र तयार केलं होतं." हरिश्चंद्रकाकांनी कागद पुढे केले. सुजयने कागद फाडून टाकले. "हे कागद आता महत्त्वाचे नाहीत. माझ्या वडिलांनी हा सौदा केला होता आणि मी तो पूर्ण करणार नाही." अनघाने सुजयकडे पाहिले. "म्हणजेच मी या घरात राहू शकत नाही," ती थंड आवाजात म्हणाली. सुजय गप्प राहिला.
माझा निर्णय झाला. मी सत्य जाणून घेतलं आहे. आता पुढे काय होईल ते वेळच ठरवेल, अनघा निर्धाराने म्हणाली. सुजय तिच्याकडे बघतच राहिला. आता पुढे काय? अनघाला कळत नव्हतं. ती इथून निघून जावी की लढा द्यावा? सुजयचा तिचा काही संबंधच नको होता का? आणि त्या संध्याकाळी तिला एक अनपेक्षित पत्र सापडलं, ज्याने तिच्या निर्णयाला एक वेगळीच कलाटणी दिली. अनघाच्या हातात असलेलं ते पत्र जुने आणि काहीसे फाटलेले होते. त्यावर तिच्या वडिलांची सही होती. तिने थरथरत्या बोटांनी ते उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय अनघा. जर कधीही तुला या पत्राचा शोध लागला, तर समजून घे की वेळ कठीण आहे. तुझ्या लग्नाच्या मागे मी जे काही केलं, ते फक्त तुझ्या सुरक्षिततेसाठी होतं. पण आता मला शंका येते की मी योग्य निर्णय घेतला की नाही. काही लोक तुला आणि तुझ्या हक्कांना धोका पोहोचवण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवू नकोस. माझ्या जुन्या वहिवाटीच्या नोंदी गावच्या तलाठ्याकडे आहेत. त्या शोध. तिथेच तुला खरं उत्तर मिळेल. तुझा बाबा. अनघाच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले. ही कोणती वहिवाटीची नोंद आहे? बाबा म्हणतायत की काही लोक माझा विश्वासघात करतील. मग ते सुजय आणि त्यांच्या वडिलांबद्दल आहे का? की अजून कोणीतरी आहे? अनघाने ठरवलं की तिला तलाठ्याकडे जायचंय. पण ती एकटी जाणार नव्हती. "हरिश्चंद्र काका, तुम्ही माझ्यासोबत याल का? " ती शांतपणे म्हणाली. त्यांनी तिला गंभीर नजरेने पाहिले आणि मान डोलावली. "हो मुली. आता वेळ आली आहे सत्य बाहेर काढायची." गावच्या तलाठ्याने अनघाला जुन्या वहिवाटीचे काही दस्तावेज दिले. तिने ते बारकाईने पाहिले आणि ती स्तब्ध झाली. त्यात स्पष्टपणे लिहिलं होतं की तिच्या वडिलांची खरी मालमत्ता तिच्या नावावर ठेवली होती. पण त्या दस्तऐवजात अजून एक धक्कादायक माहिती होती. सुजयचे वडील या जमिनीचे कायदेशीर मालक नाहीत. "म्हणजे काय? " अनघाने पटकन तलाठ्याला विचारले. "तुमच्या वडिलांनी आधीपासून ही जमीन तुमच्याच नावावर केली होती. पण काही कागदपत्रे दडवली गेली. सुजयच्या वडिलांनी खोटी कागदपत्रं बनवून मालकी सांगितली." अनघाने डोळे मिटले. म्हणजे माझं लग्न फक्त खोट्या करारावर आधारित होतं? सुजयलाही हे माहीत होतं का? अनघा तडक घरी परतली. सुजय घराच्या ओसरीवर विचारात गढलेला दिसला. "सुजय, मला सत्य कळलंय," ती निर्धाराने म्हणाली. तो तिच्याकडे पाहत राहिला. "म्हणजे?
तिने ते कागद त्याच्यासमोर धरले. "हे बघ. माझ्या वडिलांनी जमीन आधीच माझ्या नावावर केली होती. तुझ्या वडिलांनी फसवणूक केली." सुजयने ते कागद वाचले आणि चेहरा गंभीर झाला. "म्हणजेच माझ्या वडिलांनी मला फसवलं," तो हळू आवाजात म्हणाला. अनघाने त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच भावना पाहिली. राग, वेदना आणि गोंधळ. आता पुढे काय? त्या रात्री अनघा विचार करत होती, सुजय खरंच दोषी आहे का? की तोही फसवला गेला होता? तेवढ्यात घराच्या अंगणातून आवाज आला. कुणीतरी त्यांच्या घरावर नजर ठेवत होतं आणि ते एकटं नव्हतं. रात्रीच्या गडद काळोखात अनघाने दाराच्या फटीतून बाहेर पाहिले. अंगणात दोन सावल्या हलताना तिला दिसल्या. त्या सावल्या दबक्या पावलांनी ओसरीकडे जात होत्या. हे कोण असू शकतं? तिच्या मनात विचार आला. तिने सुजयला जागं करायचं ठरवलं. ती हळूच आतल्या खोलीत गेली. सुजय तिथे नव्हता. तो गेला कुठे? तिच्या पोटात भीतीचा गोळा उठला. अनघा परत ओसरीकडे आली. तिने धीर गोळा करून आवाज दिला, "तिथे कोण आहे?" एक क्षणभर शांतता पसरली. अचानक एक सावली तिच्या दिशेने वेगाने सरकली. अनघाच्या तोंडातून किंचाळी बाहेर पडणार तोच समोरचा माणूस बोलला, "शांत, मी आहे." तो सुजय होता. अनघा गोंधळली, "सुजय, तू इथे काय करतोयस?" सुजयने आजूबाजूला पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, "कोणीतरी आपल्या घरावर पाळत ठेवतंय. मला त्या लोकांबद्दल काही माहिती हवी होती." अनघाने त्या संध्याकाळी मिळालेले कागद दाखवले. "सुजय, तुला खरंच माहीत नव्हतं की तुझ्या वडिलांनी माझ्या वडिलांना फसवलं होतं?" सुजयने डोळे मिटले. "मला फक्त इतकं माहिती होतं की माझ्या वडिलांनी काहीतरी मोठा सौदा केला आहे. पण ते काय आहे, हे त्यांनी मला कधी सांगितलं नाही." तो काही क्षण शांत राहिला. "पण आता मला समजतंय की मी त्यांच्या खोटेपणात नकळत सामील झालो होतो. ते बोलत असतानाच पुन्हा आवाज आला. कुणीतरी त्यांच्या घराच्या मागच्या बाजूला काहीतरी शोधत होतं. सुजय आणि अनघा दोघेही मागच्या दरवाजाकडे गेले. तिथे एक माणूस गुडघ्यावर बसून काहीतरी खोदत होता. सुजयने पुढे होऊन त्या माणसाचा हात पकडला. "कोण आहेस तू आणि इथे काय करतोस?" तो माणूस सुजयला बाजूला सारून पळायला लागला. पण तो पळण्याआधीच सुजयने त्याला जमिनीवर ढकललं. अनघाने झटपट समोर जाऊन दिवा धरला. त्या प्रकाशात माणसाचा चेहरा स्पष्ट दिसला. तो गावचा तलाठी होता. आता पुढे काय? तलाठ्याच्या हातात काहीतरी कागद होते. सुजयने ते हिसकावून घेतले. त्यावर काही जुन्या मालमत्तेच्या नोंदी होत्या. अनघा आणि सुजयने एकमेकांकडे पाहिलं. हे कागद इतके महत्त्वाचे असावेत की त्यासाठी कुणीतरी चोरी करत होतं?
आत्ता त्यांना समजलं होतं की ही लढाई अजून संपलेली नव्हती. पण खरी अडचण होती ते कुणावर विश्वास ठेवायचा? त्या रात्री अनघाला झोप लागली नाही, कारण तिला खात्री होती की पुढे काहीतरी मोठं घडणार आहे. अंधाराच्या गडद गहोरमध्ये अनघा आणि सुजय यांचं मन काहीतरी घातक बदलाच्या धुंदीत होतं. तलाठ्याचे कागद त्याच्या हातात होते आणि त्यातून एक स्पष्ट गोष्ट समोर आली होती. त्या जमिनीची खरी मालकी एक अजूनच गुंतागुंतीच्या वळणावर होती. आता सुजय आणि अनघा दोघेही एकटे असले तरी एकमेकांकडे पाहून त्यांना सुसंगत दिसत होती. त्यांच्यापुढे असलेल्या अडचणींचा सामना करण्यासाठी एकत्र राहणं गरजेचं होतं. सुजय त्याच्या वडिलांच्या फसवणुकीबद्दल गहिऱ्या विचारात होता. तो काळजीत होता की त्याच्या कुटुंबाच्या इतिहासाला आता एक वेगळं वळण लागेल. त्याच्या चेहऱ्यावर विचारांचा गोंधळ होता. अनघा, मी तुम्हाला विश्वास दिला होता, पण आता काहीतरी माझ्या वडिलांनी लपवलं होतं. या सगळ्या कागदपत्रांमध्ये काहीतरी खोटं आहे. माझ्या वडिलांनी लोकांना फसवलं, तो हळू आवाजात बोलला. अनघा त्याच्या बाजूला जाऊन उभी राहिली. सुजय, आता काहीतरी घडलं आहे. आपण केवळ कागदपत्रांवर विश्वास ठेवून पुढे जाऊ शकत नाही. मला तुमच्याबरोबर त्या गडबडीत उडी घ्यायची नाही, पण तरीही मी समजून घेत आहे की तुम्ही फसले आहात. सुजयने तिच्या डोळ्यातला विश्वास पाहिला. तो तिच्याकडे जरा हसला, पण त्या हसण्यामध्ये एक वेगळीच वेदना होती. कसाही असो, मी तुझ्यासोबत राहीन आणि मी तुमच्यासाठी हा लढा जिंकल्याशिवाय परतणार नाही. ज्यावेळी त्यांनी कागदपत्रे वाचली, त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात आल्या. त्यात एका मोठ्या कंपनीच्या हस्तक्षेपाचे संकेत होते. त्या कंपनीने काही जमीन खरेदी करण्याच्या बाबतीत फसवणूक केली होती आणि ती जमीन सुजयच्या वडिलांच्या नावावर ठेवली होती. आणखी या जमिनीच्या बाबतीत कोणकोणती रहस्य उलगडणार आहेत हे जाणण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मिळूयात पार्ट टूमध्ये.